ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संयोजित उर्फ निकू पाटील यांची निपाणी टाऊन प्लॅनिंग चेअरमनपदी निवड. निपाणी नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी दौलतराव पाटील यांचे नातू, निपाणी मतदारसंघाचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे भाचे व कृषीधन दूध संस्था दौलतराव पाटील सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांची निपाणी टाऊन प्लॅनिंग चेअरमनपदी निवड करण्यात आली.
निकू पाटील हे आजच्या युवा पिढीसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व असून काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून पंचक्रोशीत ओळखले जातात. पक्षाच्या विस्तारासाठी निकू पाटील यांनी आजपर्यंत झटून काम केलं आहे. महापूर आणि कोरोना काळात गरजूंना पदोपदी मदतीचा हात पुढे केला आहे. या प्रसंगी प्रतिष्ठित नागरिक, मित्रमंडळी, युवा वर्ग यांनी निकू पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, युवा नेते रोहन साळवे, माजी नगराध्यक्ष विजय शेटके, नवनाथ चव्हाण, संदीप चावरेकर यांच्यासह निकू पाटील प्रेमी, काँग्रेस कार्यकर्ते, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.